जैसी करणी वैसी भरणी असं खूपदा आपण ऐकलं असेल किंवा वाचलं असेल, जे पेराल तेच उगवेल. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. मित्रांनो बघा, आपण खूपदा ऐकलं असेल कर्माचं फळ इथंच मिळतं. म्हणजे जुन्या काळात लोक म्हणायचे की बाबा आजोबांनी काही जर केलं, काही जर पाप केलं तर ते नातवाला फेडायला लागतं. पण तसं काही नसतं मंडळी, आत्ता केलं तर ते आत्ताच फेडणं हो की नाही, त्याशिवाय तुमची सुटका नाही. म्हणूनच म्हणतात जे पेराल तेच उगवल. तर मित्रांनो, आपण अशीच एक कथा पाहणार आहोत, ते म्हणजे कर्माचे फळ. तुम्ही काय पेरलं आणि काय उगवलं. बघा, एका आश्रमात एक गुरुजी राहत होते. ते खूप वर्षांपासून राहत होते, म्हणजे जवळपास त्यांचं वय शंभरच्या पुढे गेलं होतं. आणि ते रोज साधना करायचे, साधना करायचे. कधी कधी साधना करता करता अगदी त्यांचा आठवडा निघून जायचा. आणि त्या साधनेमध्ये त्यांना अंतर्ज्ञान प्राप्त झालं होतं. म्हणजे त्यांना बऱ्याचशा गोष्टी आधीच कळायच्या का ही अशी गोष्ट होणार आहे, हे असं असं होणार आहे. त्यांचे खूप सारे शिष्य होते. त्या आश्रमातला एक शिष्य होता राहुल नावाचा. अगदी हुशार, प्रामाणिक, मनमिळाऊ, कष्टाळू, सगळ्या गोष्टींमध्ये अगदी परफेक्ट असा मुलगा होता राहुल. एक दिवस साधना करता करता गुरुजींना काय दिसलं की पुढच्या पंधरा दिवसांनी त्याचा काहीतरी अपघात होणार आहे. बापरे, आता असं ऐकल्यावरती कोणाची साधना तशीच राहील ना. तर त्यांची साधना भंग झाली. त्यांनी राहुलला बोलवलं. राहुलला म्हणाले की तू पुढचे पंधरा दिवस तुझ्या गावी जा. राहुल ऐकून खूप आनंदी झाला. राहुल म्हणाला, गुरुजी तुमचे मनापासून धन्यवाद, कारण की मी गेले कित्येक दिवस झाले मी हाच विचार करत होतो, मला गावी जायचंय, मला सुट्टी केव्हा मिळणार. खरंच गुरुजी तुमचे खूप खूप धन्यवाद. तो खुश झाला आणि थोडंसं सामान घेऊन तो आश्रमाच्या बाहेर निघाला. बाहेर निघाला, रस्त्यात त्याला जाताना नदीच्या काठावरती त्याला एक मुंग्यांचं वारूळ दिसलं. आता बघा, मुंग्या म्हणजे एकदम शिस्तप्रिय, हो की नाही. मुंग्या त्यांचं अन्नधान्य गोळा करून त्या वारुळापर्यंत आणत होत्या. भल्ली मोठी त्या मुंग्यांची लाईन लागलेली होती. राहुल जरा वेळ थांबला आणि त्या मुंग्यांची सगळी गंमत पाहत राहिला. एक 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 मुंगी येतीये, अगदी म्हणजे कोणाला त्रास नाही, काही नाही. जर चुकून कोणाचा धक्का लागला तर मुंगी आपला रस्ता बदलून पुन्हा त्या वारुळाकडे जाणार. त्यांनी जरा वेळ गंमत पाहिली आणि तो त्याच्या गावी निघण्यासाठी तिथून चालला. त्याचं पहिलं पाऊल पाण्यात पडलं तेव्हा त्याला वाटलं की अरे, जर या पाण्याचा फ्लो वाढला, जर या नदीला जास्त पाणी आलं तर या मुंग्यांचं वारूळ तुटून जाईल, मुंग्या बेघर होतील. मग याच्यासाठी मला काय करता येईल? त्यांनी जरा विचार केला. आजूबाजूचे दगड, काही काठ्या, म्हणजे थोडेफार काडकं गोळा केले त्याने आणि त्या वारुळाभोवती त्या दगडांचं, काठ्यांचं त्याचं कंपाऊंड केलं. म्हणजे पाण्याचा फ्लो जरी वाढला तरी सहजासहजी वारुळाला काही होणार नाही. त्याचं काम पूर्ण झालं, सगळं व्यवस्थित आहे की नाही त्यांनी खात्री केली आणि मगच तो त्याच्या गावी पुन्हा निघाला.
मित्रांनो, खरंच तसंच घडलं. थोड्या वेळाने पाण्याचा प्रवाह खूप वाढला, पण वारुळाला काहीच झालं नाही. मग मुंग्यांच्या लक्षात आलं, नदीला पाणी तर भरपूर आहे, पण आपलं घर आहे तसंच आहे, आपलं घर सुरक्षित आहे. कोणी केलं काय केलं त्यांना काहीही माहीत नाही. मुंग्यांना काय माहीत असणार ना, पण त्यांनी त्या कामाची कृतज्ञता व्यक्त केली. जो कोणी असेल त्याला सुखात ठेव. बघा, हजारो लाखो मुंग्यांचा आशीर्वाद त्या राहुलला लागला. घरी गेला. खूप दिवसांनंतर तो घरी गेला होता. खर तर पंधरा दिवस केव्हा संपले त्याच्या लक्षातही आलं नाही. घरी मस्तपैकी मजा मस्ती, उन्हाचा आनंद, सगळ्या गोष्टींचा एन्जॉय करत होता. गप्पा गोष्टींच्या नादात पंधरा दिवस निघून गेले. त्याला गुरुजींनी सांगितलं होतं, पंधरा दिवस तर तू घरी थांब, पण पंधराव्या दिवशी संध्याकाळपर्यंत तू इथे आलाच पाहिजे, आश्रमात तू पोहोचलाच पाहिजे. मित्रांनो, राहुल घरी गेला होता. पंधरा दिवस संपून गेले, म्हणजे सोळाव्या दिवसाची सकाळ झाली आणि मग त्याच्या लक्षात आलं, अरे मला तर गुरुजींनी आश्रमात पंधराव्या दिवशी संध्याकाळीच बोलवलं होतं, मला जाता आलं नाही. बघा, इकडे राहुलच्या डोक्यात काय की मला जाता आलं नाही, आणि तिकडे गुरुजींच्या डोक्यात काय, पंधरावा दिवस झाला राहुल आला नाही, याच्या अर्थी राहुलला नक्की काहीतरी झालेलं असणार. नदीचा प्रवाह वाढला असेल किंवा कुठल्याही गाडीचा धक्का लागला असेल, काहीतरी राहुल बरोबर घडलं असेल, त्याच्यामुळे राहुल इथे येऊ शकला नाही. पण राहुलच्या डोक्यात आलं, मला गुरुजींनी बोलवलं होतं. राहुल थोड्या वेळातच लगेचच आपला बाळबिछाना घेऊन आश्रमात आला. म्हणजे जवळपास तो सोळाव्या दिवसाच्या संध्याकाळपर्यंतच तो आश्रमात पोहोचला होता. गुरुजी त्याला पाहून आश्चर्यचकित झाले. बापरे, राहुल तो आला. आणि गुरुजींना एका साईडने खूप आनंद पण झाला, राहुल अगदी सुरक्षित आहे म्हणून. राहुलने निघल्यापासून घरी जाण्यापर्यंत सगळी कहाणी गुरुजींना सांगितली. मी गेलो, मग मला मुंग्या भेटल्या, मग मला वाटलं की पाण्याचा प्रवाह वाढला तर मुंग्यांचं घर जाईल, मुंग्या बेघर होतील. वारुळाभोवती एक तटबंदी केली, मग तो घरी गेला. तेव्हा गुरुजींच्या लक्षात आलं, बघा कर्माचं फळ, जे पेरलं तेच उगवतं. एवढ्या हजारो मुंग्यांचा आशीर्वाद राहुलला भेटला आणि राहुल आज सुरक्षित आपल्या समोर होता. म्हणून मित्रांनो, कर्माचं फळ इथंच भेटतं. ह्या हाताने करा आणि ह्या हाताने फळ घ्या. म्हणूनच जुने माणसं अजूनही म्हणतात, जे पेराल तेच उगवणार. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.